छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील बरकतपूर फाटा ते बरकतपूर ते लोहगाव ते लोहगाव फाटा हा रस्ता गेल्या तीस वर्षांपासून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा होता, परंतु यावर्षी तो रस्ता भागवत कराड साहेब यांच्या निधीतून मंजूर झाला आहे आणि ते रस्त्याचं काम चांगल्या प्रकारे चालू आहे आणि ते काम शेवटच्या टप्प्यात असून हे काम इस्टिमेटनुसार होत आहे. त्याबद्दल खरात कन्स्ट्रक्शनचे मालक किशोर खरात यांचे लोहगाव ग्रामपंचायत यांनी आभार मानले. हा रस्ता खानदेश भागाला जोडला जाणारा मुख्य रस्ता असून हा रस्ता चांगला होत असल्यामुळे यावरील रहदारी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे खरात कन्स्ट्रक्शनचे मालक किशोर खरात यांना विनंती करण्यात आली आहे की यावर अजून दोन लेयर येणार आहेत, ते लेयर चांगल्या प्रकारे टाकावे अशी विनंती त्यांना करण्यात आली आहे. त्यानंतर साईड पंखे चांगल्या प्रकारे भरावे आणि रोडवर पाणी येणार नाही ही जबाबदारी त्यांनी घ्यावी असं सांगण्यात आलं आहे. हा रस्ता शेवटपर्यंत एस्टिमेटनुसार झाल्यास त्यांना लोहगाव ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच रजियाबी अकबर तडवी आणि उपसरपंच शिवाजी देवीदास मनगटे हे शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करणार आहेत असं त्यांनी सांगितलंय. व वेळोवेळी त्यांनी ज्यांनी ज्यांनी रस्ता चांगला करून घेण्याची तकलीफ घेतली आहे त्यांचाही सत्कार लोहगाव ग्रामपंचायत मार्फत करण्यात येणार आहे असं सरपंच उपसरपंच यांनी सांगितलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.